सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. प्रवासी आणि कामगारांच्या तक्रारी आणि सूचना स्थानिक पातळीवर जलद गतीनं सोडवण्यासाठी एकोणीस ऑगस्ट रोजी कागल आगारात प्रवासी राजा आणि कामगार पालक दिन साजरा करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती कागल एस टी आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. प्रवासी राजा दिन आणि कामगार पालक दिन या उपक्रमाअंतर्गत वेळापत्रकाप्रमाणे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. कागल आगारात एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत प्रवाशांच्या लेखी तक्रारी स्वीकारल्या जातील. तसंच त्यावरील उपाययोजनांबाबत संबंधितांना आदेश देतील, अशी माहिती कागल एस टी आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. दुपारच्या सत्रात तीन ते पाच या वेळेत आगारातील एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यक्तिगत अथवा संघटनात्मक समस्या जाणून घेऊन त्यावर तातडीनं योग्य ती कार्यवाही केली जाईल. राज्यभरातील सर्वच आगारात दर सोमवार आणि शुक्रवार या दोन्ही उपक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना आपल्या तक्रारी अथवा समस्या लेखी स्वरूपात आगारात द्याव्या लागणार आहेत, असंही पाटील यांनी सांगितलं. यावेळी अरुण लाड आणि पी एन कांबळे उपस्थित होते.